नमस्कार, मी नितीन रणदिवे, लहुजी पॅंथर सेनेचा संस्थापक अध्यक्ष. आज या व्हिडिओच्या माध्यमातून नाझरे तसेच नाझरे परिसरातील सर्व वाहन मालक तसेच सांगोला तालुक्यातील संपूर्ण वाहन चालक मालक यांना असे जाहीर आवाहन करतो की आपण अनेक आंदोलने करून अनगढा टोलनाक्याचा विषय मार्गी लावण्यासाठी सक्षम झालो आहोत. अनगढा सांगोला तालुक्यातील सर्व वाहनांना पन्नास टक्के टोल माफी तसेच या ठिकाणी सर्व वाहन मालकांना पाचची सोय यामध्ये जड अवजड वाहनांना आपण केलेली आहे. पण येणाऱ्या काळात जर सांगोला तालुक्यातील संपूर्ण वाहनांना यामध्ये कार, स्विफ्ट, छोटा हत्ती, डमडम, आयसर अशा सर्व प्रकारच्या वाहनांना जर संपूर्ण टोल माफी पाहिजे असेल तर सन्माननीय दिपक आबा साळुंखे पाटील जे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत यांना प्रचंड बहुमताने विजयी करा अशी आपणा सर्वांना मी हात जोडून विनंती करतो. या ठिकाणी एक नंबर जे बटन जे मशाल हे चिन्ह आहे या बटनावरती येणाऱ्या वीस तारखेला प्रचंड मतांनी आपण दिपक आबांना निवडून द्या. धन्यवाद.